नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तुझ्यासाठी देवा झाला जीव वेडा पिसा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा. तुझ्यासाठी देवा झाला जीव वेडा पिसा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा, म्हणून या टाकून आलो संसाराचा गाडा. माय बाप आहे पंढरपुरात, माय बाप आहे पंढरपुरात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस, हरी भजनाची लागली आस, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात, दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. सून नाही मूल नाही नाही गणगोत, प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. सून नाही मूल नाही नाही गणगोत. प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. प्रेमाचे ते बोल दिले पैशाच्या तोलात. वाळवंटी उभ आहे सारगन गोत. वाळवंटी उभ आहे सारगन गोत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. तूच आहे देवा भावाचा भुकेला. हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. तूच आहे देवा भावाचा भुकेला. हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. हार फुले नसून मला आशीर्वाद दिला. तुका म्हणे देवा नको गुंतू मायेत. तुका म्हणे देवा नको गुंतू मायेत. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. हरी भजनाची लागली आस. हरी भजनाची लागली आस. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. दुःख विसरलो देवा तुझ्या भजनात. धन्यवाद.